नमस्कार, मी मानसी गवंडे, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तिथे का हसलास? पप्पा हसवत आहेत ना. मी व्हिडिओ बनवायचं कारण की मी आज चाललेले आहे आपल्या इथल्या पाच देवींची ओटी भरायला, है ना.
उटी भरा.
तुम्हाला पण दाखवणार आमच्या इथल्या पाच देव्या कोणत्या आहेत.
हम्म.
जाऊया मंजिरी, आपला एक मेंबर कमी आहे.
चल धनू ना येते ती.
येस, आणि आहो तर येतात की नाही? तेरे पप्पा आ रे की नाही आ रे?
त्यांनाच विचार ना.
जाऊन दे, सोम क्लासला गेलाय. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि या माझ्या दीदीचा नऊ दिवस उपास होता म्हणून तुझ्यासाठी मी काहीतरी स्पेशल बनवलंय.
हम्म.
नऊ दिवसांनी काय खाणार?
हा, ते तर नंतर, आज नको बोलू.
उपवासाचे लाडू
हा,
कसे बनवले?
मस्त.
तिला आवडतात म्हणून.
कसे बनवले?
यांचं काय चालू आहे नखरे, हे तर आमच्यावर येत नाही, तर लवकर आलं पण त्यांना यायचं नाहीये.
काय पडलं?
ठीक आहे, आपण जायचं मंजिरी. तुझं पण लाडू खा, धनु तोपर्यंत येते. आणि इकडे मी घेतलंय ओटीचं सामान सगळं.
हम्म.
काय हवं तुम्हाला?
लाडू दे एक.
आहे चामुंडा मंदिर, आपल्या स्टेशनच्या इथलं आहे. आमचे अहो कुठे गेले, त्यांना मी घेऊन आले काही करून. दूर आला. आज अष्टमीचा होम असल्यामुळे पराग
मस्त वाटतं.
पहिलीच देवी.
चामुंडा मंदिर.
आ चला आपण दर्शन घेऊया, ओटी भरूया. मंजिरी
हाय सोमू. काय ग, खोटं असतेस की खरं असते? चुडी.
चल,
चल चला.
मी जेवते. तू इथे भंडाऱ्याचा मम्मी जेवेल.
हिला हिला खायचंय, हिला जेवायचंय, ह्याला पण. धनश्रीला पार्लेजी पाहिजे, मम्मीला घ्यायला लावते.
तुला पार्लर पाहिजे.
हिला हवं, ही पळाली आहे. पार्लेजी हवं धनू,
आता इथून आपण जाऊया
ही बघ प्रूफ, हिला हवं होतं.
अया गावदेवी मंदिर.
मम्मी नेक्स्ट कुठे? चलो.
चलो.
ही बघ पार्लेजी आवरी. पार्लेजी पगलू आहेस तू?
एवढं खातात पण तिला ना ते ते देवाचा प्रसाद
अरे बस बस गप बस.
मस्त वर्षांनी इकडे येणं होत नाही देवी जवळ तेवढं.
मम्मीची बोल. बर्थडे बर्थडेची मी ते
ही आप- ही आपली गावदेवी मंदिर देवी आहे.
आधी गणपती मंदिर आहे.
हा, पहिले ते गणपती किंजोर शाळेच्या बाजूला आहे हे गणपती मंदिर आणि आतमध्ये देवीचं मंदिर
हा हा,
आहे. ते लास्ट तिकडे जातो ना.
चप्पल काढाय. आतमध्ये गर्दी आहे. किंवा पुढे जाऊन उभे राहा, आम्हाला लाईन लावायला ठेवलंय. आणि हे सोमू, ही बिल्डिंग बोलतात पप्पा. आधी मंदिर होतं इथे पाठीमागे, असं काम चालू आहे मंदिराचं, सो इथून पूजा करायची.
ना हो, दर्शन झालेलं आहे मस्त की.
नेक्स्ट
नेक्स्ट संतोषी माता.
ओके.
मस्त.
मस्त व्हिडिओ छान असतात तुमचे.
हो, thank you thank you.
हा बरोबर. हा हा हा.
ग्रुप मध्ये. हा हा
महिला मंडळ असते तुमची. हो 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 ताई ताई
ए बंद कर.
हा फॅन्स.
छान व्हिडिओ काढता तुम्ही.
मस्त वास येतो याचा. भूत.
गणपती मंदिर, गावदेवी मंदिरच्या आधीचं गणपती मंदिर.
हम्म
चला.
ते माझ्या बर्थडेला मी इथे येते
हा, दरवेळेला आजी घेऊन येते. पप्पा काय गणपती मंदिर सांगायचंय कधीपासूनच आहे?
येते मी इथे.
तुम्ही लहानापासून का
मंदिरला घेऊन आलेलो आपण माहिती आहे बर्थडेला.
मी माझ्या बर्थडेला इथेच येते सकाळी, आणि
तो पुजारी
पुजारी आता नाटकं करतात ना गर्दी असल्यावर.
हे आले की मग
चल,
तुझा होता बाय. मंदिर मस्त आहे ना.
हेच ते पुजारी.
नाही. हा
चल,
प्रसाद नाही घेतला म्हणून आम्हाला परत बोलवलंय. Thank you. खास प्रसादीसाठी तुला बोलवलंय.
देवाला.
चल नेक्स्ट कुठलं?
हो. संतो संतोषी माता मंदिर, बजरंगच्या बाजूला.
चलो. येस. काय खायचंय?
दहीवडा दहीवडा दहीवडा.
काय खायचंय? साडेसहा वाजून गेले, आमचा उपवास संपत आलाय.
चल घरी पालक आली. बाईची वाट बघत होती तर बाई आलेली आहे.
हा, बाईचीच वाट बघते. तुमचंच नाव आता मी काढणार होते, मनीषाला विचारणार होते.
आ. ही आमच्या चाळीतली देवी. ही
पाच.
पाच भरल्या. इथे जय आंबे राहिले. काय हळदून कोय आज?
हा, झाली. तुमचीच वाट बघत होती, तुम्हीच राहिला होता.
चला.
फ्रायडे आहे ना आपला, फ्रायडे आहे ना.
काय साठी
का टीव्ही मध्ये बस.
दिसते दिसते.
कशात ठेव. मागा होतं काय जेवण केलंस?
मम्मी यार मला भूक लागली.
शेवटच्या.
आपले जय अंब्याची देवी नंतर करूया. तर आपण पहिलं शानदार मित्र मंडळ
आलं ना अर्जुन.
आपल्या इथे जय अंबे.
आणि ही लास्ट आहे आपली का? चल मला भूक लागली मम्मी, आता फटाफट.
ठीक आहे ना, परत तेवढं कसं
त्यांचे फ्रेंड्स भेटतात एक एक करून.
त्यापेक्षा ना कुर्ल्याला गेलो ना.
Number nine zero zero four one.
ही आमच्या एरियातली देवी
काय ना
कांजूरची आई माऊली.
लावतो हा मित्र विवेक, सहयोग मित्र म्हणजे एकदम व्यवस्थित. पाच देवी केल्या.
हा तुला पुढे दर्शन भेटलं एकदम डायरेक्ट. ही आमच्या इकडची देवी आहे.
बाबू काय बघ जरा.
हा
ही वेणी प्रतिज्ञा काकी विसरली होती या देवीला घालायला, मला जवळ दिलेली.
ओके.
त्या वरती नाही चढू शकत.
अरे साईड
हे बघा, हे बघा, हे बघा, माझे मोठे फॅन आहे ते.
घ्या.
मी नाही घालू.
दक्षता मंजिरी काय आता
पालक पावभाजीची भाजी राहिली आहे आणि पप्पांनी तरी पण आमच्यासाठी क्रिस्पी मागवली आहे.
आणि गोष्ट बी बोल.
झालं?
ए दीदी, दीदी
देव देवदर्शन कसं झालं?
मस्त आलं देवदर्शन, सगळे देवीचं मस्त दर्शन फटाफट फटाफट झालंय. आम्ही पेटपूजा करतो.
हिचे कपडे काढले दीदी.
चला, फायनली मी सर्व देवींचं दर्शन करून आलेली आहे.
पाच देवी, पाच देवी.
आपल्या सहा झाल्या बघ.
हा सहा झाल्या
एक शानदार मित्र मंडळ आम्ही इकडे केलेलं आहे, कारण दरवर्षी आम्हाला ते मंडळ आम्हाला आमंत्रण पत्रिका देतं दरवर्षी.
बरोबर. आवर्जून आणि आवर्जून बोलवतात.
तावडे काय मला भेटला नाही. तावडे कुठे गेला मंजिरी?
पाणीपुरी खात होता.
आता ठीक आहे. अशा प्रकारे आणखी काय बोलायचंय?
आणि नाही नाही आम्ही सांगतो. आणि काय माहिती, आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो ना तिथे मोठेपणा सांगत नाही. आमच्या मानसी गवंडे माझी पत्नी, हा हिचे एवढे फॅन मिळाले ना, म्हणजे ओळखीचे फॅन्स की अरे तुम्ही, अरे वा, आणि फोटो
खूप छान वाटलं. आणि ह्या
सगळीकडे भेटत होते, सगळीकडे.
काढत होते. हा आणि मी शानदारमध्ये गेलो, शानदार ना, शानदार मित्र, तिथे मी सर्प मित्र आहे ना, तिथे मी सर्प पकडला जातो. त्यामुळे तिथे बी एवढी आमचा जल्लोष केला ना छानपैकी. जयंबे मित्र पण तिथे केला, सर्वीकडे कांजूरची आई.
कांजूरची आई माऊली
मेन पप्पांचा फायदा कुठे आहे तुला सांगते मी. यांना घेऊन जायचं कारण एकच आहे, संतोषी माता मंदिर तुम्ही बघितलं असणार व्हिडिओमध्ये, तिथे खूप लाईन असते. पण आम्ही यांना घेऊन गेलो ना की यांच्या मित्रांच्या ओळखीमुळे आम्हाला डायरेक्ट दर्शन होतं.
डायरेक्ट दर्शन.
तेव्हाच एवढं आम्ही लवकर येऊ शकतो.
म्हणजे नाही म्हटलं तरी दोन तास आमचे वाचलेले आहेत.
हा
ठीक आहे, चला तर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, कसा वाटला नक्की सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर धनश्री
काय करा.
सबस्क्राईब करा.
बाय.